किनगाव जट्टू येथील विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णववी जयंती दिनांक एकोणीस फेब्रुवारीला गावातून मुख्य रस्त्याने लेझिमच्या तालावर डीजेच्या सुरात फटाक्यांच्या आतिषबाजीत भव्य मिरवणूक काढून उत्साहात साजरी करण्यात आली. येथील बस स्थानक परिसरात छत्रपती शिवाजी महाराज यांचे जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम येथील सरपंच श्रीमती शारदाबाई महाजन यांच्यासह शिवभक्तांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन केल्यानंतर महिलांकडून बाल शिवाजीचा पाळणा म्हणण्यात आला. त्यानंतर सामूहिक आरती झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत समाधान महामुने तर मासाहेब जिजाऊ यांच्या वेशभूषेत कुमारी वैष्णवी तांबे यांची सजवलेल्या घोड्यावर बसून मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये ढोल ताशांच्या गजरात संतोष साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली जवळपास शंभर मुलींनी नऊवारी पातळ व भगवे फेटे घालून लेझिम खेळत जय भवानी जय शिवाजी जय घोष अशा उत्साहवर्धक वातावरणात गावातून मुख्य रस्त्याने मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी महिलांनी घरासमोर रांगोळी काढून मिरवणुकीचे स्वागत केले. मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने महिला व पुरुष उपस्थित होते. तसेच सर्व गावकऱ्यांनी घरावर छत्रपती शिवाजी महाराज यांचे छायाचित्र असलेले भगवे ध्वज लावले होते. कार्यक्रम शांततेत पार पडला. शेवटी बस स्थानकावर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी व समस्त गावकऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.
हिंदी स्वराज्य स्थापन करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने आज या किनगाव जट्टूमध्ये आज यांच्या वेशात देखील समाधान महामुने आणि वैष्णवी तांबे यांनी देखील त्यांचा एक अभियान चांगला केला आणि मुला मुलींना देखील लेझिम करून त्यांचा आनंद दिनगुणात मिळवला. आणि या समिती उत्सव समितीचे बजरंग दल ह्या सगळ्या समितीने या ठिकाणी सहकार्य केलं. तसंच गावातल्या सर्व लहान बालक वृद्ध यांनी सर्वांनी या ठिकाणी आज ह्या जयंतीचा खरोखरच एक आनंद घेतला. अशी ही दर सालाला आमच्या इथे किनगाव जट्टूमध्ये ही शिव छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरी केल्या जात आहे.
आज आमच्या किनगाव जट्टू गावामध्ये हिंदू स्वराज्याचे संस्थापक तसेच हिंदू हिंदू हिंदुस्थानाचे आराध्य छत्र दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये शालेय मुलामुलींचा मोठ्या प्रमाणात स- सहभाग नोंदवला गेला. मुलामुलींनी विविध प्रकारचे वेशभूषा परिधान केल्या. तसेच विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व गावकऱ्यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
Video reporter Keshav Satpute, K T V news, Buldhana.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.